हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. श्री स्वामी समर्थ. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत. तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर सकाळी लवकर उठले होते आज मी. तर सकाळी लवकर उठून पूर्ण घरातले सगळे कामं करून घेतले. टिफिन झाला, पिहू स्कूलला गेली, भांडी वगैरे सगळं आवरून घेतलं. तर सकाळची देवपूजा माझे मिस्टर करतात, तर स्वामी बाबांची पूजा मी करते रोज. रोजचं रुटीन असतं माझं. तर छान रोज फोटो पुसून छान त्यांना अष्टगंध लावून घेते, दिवा अगरबत्ती त्यांना मुजरा करते. तर इथं बाहेर तुळशीचं रोप आहे बाहेर, तर तुळशीला रोज पाणी घालून छान अगरबत्ती दिवा लावून घेते. तर एवढं काम झाल्यानंतर माझे नेक्स्ट कामं सुरू होतात. तर इथे मी आता आरीवर्कचा क्लास आहे माझा, तर तिथे जाते. स्लीव्जवरती डिझाईन घेतली मी नथ. तर सगळं आवरलं वगैरे, जायची तयारी झाली माझी. तर इथं छोटंसं पिल्लू आलं आहे आमचं, सगळं शेजारचं आहे. तर येत असते माझ्याकडं असं छान अधूनमधून, थोडंसं गप्पा वगैरे मारते, खूप छान गोड बोलते ती. ते स्टँड असतं ना, ते पूर्ण परत रिओपन वगैरे करायचं, परत लावायचं. ते क्लासच्या वेळेस घेऊन जायचं सगळं. तर आरीवर्कचं सामान वगैरे सगळं घेतलं मी. काय क्लास जवळच आहे माझा, इथं जास्त दूर नाही आहे. तर गाडीवरती जाते मी. तर आवरून जाते मी इथं लिफ्टमध्ये. छोटासा छान व्हिडिओ घेतला आहे मी इथं. तर क्लास वगैरे झाला, घरी आले. नंतर मी 4 वाजले होते, तर पिहूला घ्यायला गेले मी स्कूलमध्ये. तर ही तिची फ्रेंड आहे वर्सनी. तर दोघी छान स्कूल संपल्यानंतर छान खेळतात. खूप छान फ्रेंडशिप आहे यांची. तर लवकर निघतच नाही घरी, मम्मा 5 मिनटं खेळून दे. तर खेळल्या वगैरे ते 5-10 मिनटं खेळल्या, नंतर तिला घेतलं, घेऊन तिला घरी गेले. मग तिची बडबड चालली होती, काहीतरी काहीतरी बिनसलं होतं तिचं. तर आवरलं वगैरे, ड्रेस चेंज केला तिचा छान, तिने खाल्लं पिल्लं छान, खायला खायला दिलं. तिला थोडासा मोबाईल लागतो, जास्त नाही, थोडासा घेते कधीतरी टाइमपास. तिला खायला दिलं इथं. मी पण नंतर चहा वगैरे करून घेतला, 4 वाजले होते. तर कसा वाटला माझा ब्लॉग तुम्हाला? आवडल्यास सबस्क्राईब करा. Thank you, bye bye friends.